तर ताईनो, आज श्रावण महिन्यातला पहिला गुरुवार होता. साईबाबांचे 9 गुरुवारचे उपवास मी चालू केलेले आहे. मठात जाऊन आले, पण मठामध्ये मला व्हिडिओ काही बनवायला जमला नाही, तरी छोटासा मी व्हिडिओ बनवला आहे, फोटो काढले आहेत, ते व्हिडिओमध्ये मी ब्लॉगमध्ये ॲड केलेले आहे. तुम्ही इथे बघू शकताय. मठात वगैरे जाऊन आले, पूजा वगैरे झाली होती. पूजा वगैरे झाली होती आणि सकाळी काय रांगोळी काढली नाही, कारण पाऊस पडतो, रांगोळी राहत नाही, त्यामुळे संध्याकाळी काढली. पण पाऊस नाही आला, थोडासा येत जात होता बारीक, पण नाही आला एवढा, रांगोळी राहिली. आणि बघू शकता, छान अशी पूजा वगैरे केली, दिवाबत्ती वगैरे केली, पूजा केली, पोथी वाचली, आरती वगैरे केली. छान असं स्वामींसाठी प्रसाद आणला होता, जिलेबी आणली होती, मठात पण जिलेबी नेली होती, <coughs> सॉरी. आणि मस्त अशी पूजा झाली आणि खूपच म्हणजे गोंधळ झाला एका दिवसाला. घरात पण पूजा करणं, आवरावर करणं.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. म्हणजे एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे गुरुवारचा. तर हा गुरुवार आहे आज माझा पहिला, जे दरवर्षी करते मी श्रावण महिन्यामध्ये पहिला गुरुवार आहे, श्रावणातला पहिला गुरुवार आहे. तर साईबाबांचे 9 गुरुवारचे उपवास मी करते. तर चौथं वर्ष आहे, तर 5 वर्ष मी करणार आहे. पुढच्या वर्षी माझं लास्ट आहे. तर हे चौथं वर्ष आहे. गेल्या वर्षी तुम्हाला मी व्हिडिओ दाखवलेला आहे, म्हणजे व्हिडिओ काढून अपलोड केलेला आहे. तर आज पहिला गुरुवार आहे, साईबाबांचे 9 गुरुवार, त्यांचा आज पहिला गुरुवार आहे. तर मी सकाळपासूनच देव वगैरे सर्व म्हणजे साफ केले, मंदिर वगैरे साफ केलं आणि उपवास आहे आज. आणि पूजा वगैरे मांडली, आवरलं सर्व. पूजा वगैरे मांडून मग मी तयारी वगैरे करून मठात गेले, स्वामींच्या मठात गेले. तिथं पण गर्दी होती, आर्यांनी गेले होते. मठात जाऊन आले, दर्शन वगैरे छान असं घेतलं आणि मग घरी आले. तर आता दिवाबत्ती वगैरे केलेली आहे. आता मी पोथी वाचायला बसत आहे. तुम्हाला मी दाखवली पूजा वगैरे मांडलेली. आता मी पूजेला बसत आहे, पूजा करते, आरती करते, मग तुमच्यासोबत बोलते. चला तर मग बसते आता पूजेला. तर हे बघू शकताय, पूजा वगैरे मांडलेली आहे. आता मी ना पोथी वाचायला बसते. पोथी वाचून आरती वगैरे करून घेते. आणि सकाळची सेवा सकाळीच केली होती. आता फक्त साईबाबांची पोथी आहे ती वाचायची आहे ना, आरती करायची आहे. चला मग, इथं टायमिंग बघा, 7 वाजलेले आहेत. तर मी पोथी वाचायला बसते.
तर बघू शकताय, मी आता ना पूजेला बसत आहे. देव वगैरे लावून घेतलाय, पूजा वगैरे मांडून गेले होते. तर मी पोथी वाचून घेते, मग तुम्हाला भेटते. गरम खूप होत आहे कारण फॅन बंद केला आहे ना. चला तर मग पोथी वाचून घेते, तुम्हाला दाखवले पूजा कशी मांडलेली आहे. तुम्ही सुद्धा जर करायचे असेल साईबाबांचे 9 गुरुवार तर नक्की मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला सर्व माहिती सांगेन. काही नाही, एकदम साधे सोपे उपवास आणि पूजा मांडणी आहे. चला तर पूजा करते, उशीर झाला, स्वयंपाक करायचा आहे.
आणि ताईंनो, व्हिडिओ लेट येत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ गुरुवारी सॉरी शुक्रवारी येणार होता, पण शुक्रवारी माझं वैभवलक्ष्मीचं उद्यापन असल्यामुळं मला व्हिडिओ एडिटिंग करायला जमला नाही, त्यासाठी क्षमा असावी म्हणून हा व्हिडिओ लेट येत आहे. आणि वैभवलक्ष्मीचं उद्यापन शुक्रवारी केलेलं आहे, तर तो शुक्रवारचा व्हिडिओ तुम्हाला उद्या रविवारी येऊन जाईल. आणि हे बघू शकता, मठामध्ये गेले होते तर तिथं थोडासा व्हिडिओ आणि फोटो काढला होता, ते तुम्हाला दाखवत आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ ब्लॉग रेसिपी बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओ.